राष्ट्रवादीच्या जबड्यातून काढलेली राष्ट्र माढ्याची जागा ही मोहिते पाटलांना डावलून भाजपाला घालवायची आहे का? दोन हजार चौदाच्या मोदी लाटेत उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील यांनी माढा लोकसभेवर आपला झेंडा हा फडकवला होता. त्यानंतर दोन हजार एकोणीसला मोहिते पाटील यांना डावलून शरद पवार पुन्हा एकदा माढ्यात उभं राहणार असे बोलले जात होते. परंतु मोहिते पाटील यांचे माढा असेल, करमाळा असेल, सांगोला, फलटण आणि मान या विधानसभा मतदारसंघात असणाऱ्या कट्टर कार्यकर्त्याचे जाळे पाहून शरद पवार यांनी सुद्धा माघार घेतली होती. मोहिते पाटील यांनी दोन हजार एकोणीसला रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या प्रचाराची संपूर्ण धुरा ही आपल्या हातात ठेवली होती. रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना निवडून आणण्याची संपूर्ण जबाबदारी मोहिते पाटील यांनी घेतली होती. मोहिते पाटील कुटुंबाने आपल्या कुटुंबातील सदस्य अस उभा असल्यासारखे ही निवडणूक हातात घेतली होती. करमाळा, माढा आणि सांगोला या तीन विधानसभा मतदारसंघातून एकोणीसचे रं उमेदवार रणजितसिंह नाईक निंबाळकर हे जवळपास चाळीस हजार मतांनी पिछाडीवर होते. रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना केवळ मान या मतदारसंघातून तेवीस हजाराचे मताधिक्य मिळाले होते. मोहिते पाटील यांनी दिलेला शब्द हा खरा करून दाखवला होता आणि रणजितसिंह नाईक निंबाळकर हे पिछाडीवर असताना त्यांची पिछाडी ही विजयी मताधिक्य देऊन त्यांना निवडून आणले होते. केवळ मोहिते पाटील यांनी ठरवले म्हणून राष्ट्रवादीच्या जबड्यातील माढा लोकसभेची जागा ही त्यांनी काढून दाखवली. त्या बदल्यात मोहिते पाटलांना काय मिळालं? एक विधानसभेची आमदारकी. मोहिते पाटील भाजपाने मोहिते पाटलांना एक मंत्रिपद तरी द्यायला हवं होतं अशी अपेक्षा कार्यकर्त्याची होती. तरी सुद्धा मोहिते पाटील हे शांत आहेत. ते या निवडणुकीत शांत राहतील का याची शाश्वती आता कोणीच देऊ शकत नाही. सध्या भाजप एक एक जागा बारकाईने अभ्यास करून ती पुन्हा कशी आपल्या पारड्यात राहील यावर काम करत आहे. भाजप कोणतीच रिस्क ही घेताना दिसत नाही. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे असतील, अजित पवार, उपमुख्यमंत्री अजित पवार यांना सोबत घेऊन सुद्धा भाजप रिस्क घेताना दिसत नाही. असे असताना माढा मतदारसंघात स्वतःचा मजबूत गट असताना मोहिते पाटलांना डाव डावलता येणार नाही. या निवडणुकीत मोहिते पाटील जरी तटस्थ राहिले तरी माढा लोकसभेचा निकाल हा बदलू शकतो याची जाणीव भाजपाला असेल. अन्यथा राष्ट्रवादीच्या जबड्यातून काढलेली माढ्याची जागा ही घालवण्याची शक्यता आहे.
गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प.
आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.